अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चातुर्मासात तुळशीची माळ जरूर घाला, पण नियमही पाळा. वारीमध्ये सहभागी व्हायचे म्हणून तुळशी माळ घालणार असाल तर तिचे पावित्र्य कसे जपायचे आणि ती घातल्याने होणारे लाभ कोणते ते जाणून घ्या. हिंदू धर्मात तुळशीचे मोठे महत्त्व आहे. दररोज तुळशीला पाणी अर्पण करण्यापासून ते संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणे, तुळशीची दोन पाने खाणे, तुळशीहार देवाला घालणे अशा अनेक बाबतीत तुळशी भारतीय परंपरेचा महत्त्वाचा भाग बनली आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही तुळशीचे बरेच फायदे आहेत. आज आपण तुळशी माळ घातल्याने होणाऱ्या फायद्यांची माहिती घेऊया. मानसिक विकार, ताणतणाव यावर तुळशी माळेचा उपाय सांगितला जातो. तुळशीच्या रोपाने आणि तुळशीच्या रूपाने जसे घरात चैतन्य नांदते त्यानुसार तुळशी माळ घातल्याने शरीरात चैतन्य नांदते. सामान्यतः भगवान विष्णू आणि कृष्णाचे भक्त तुळशीची माळ दागिन्याप्रमाणे गळ्यात घालतात. त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या गळ्यात देखील तुळशी माळ कायम आढळते. गळ्यात तुळशीची माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मानसिक आरोग्यही सुधारते. तणाव कमी करण्यास मदत होते आणि बऱ्याच आजारापासून सुटका मिळवण्याकरिता देखील तुळशी माळेचा वापर केला जातो. तुळशीची माळ वापरताना पाळायचे नियम. एक. तुळशीची माळ शोभेच्या दागिन्यांपैकी एक नसून अष्टसात्विक भाव जागृत करणारी माळ आहे. दोन. तिचे पावित्र्य जपण्यासाठी मांसाहार तसेच मद्य यांना स्पर्श देखील करता कामा नये. तीन. तुळशीची माळ घातली तर मनाची विशालताही दाखवता आली पाहिजे. वादविवाद करून अवाच्य भाषा न वापरता गुण्यागोविंदाने जगता आले पाहिजे. चार. तुळशीची माळ गळ्यातून काढून ठेवली असता ती कचरा किंवा कोणत्याही अस्वच्छ भागात ठेवू नये. तुळशीचे दोन प्रकार आहेत, श्यामा तुळशी आणि राम तुळशी. श्यामा तुळशीच्या बीजांचा हार घातल्यास मानसिक शांती मिळते आणि मनात सकारात्मकता निर्माण होते. यामुळे आध्यात्मिक तसेच कौटुंबिक आणि भौतिक प्रगती होते. भगवंताप्रती भक्ती आणि श्रद्धा वाढते. दुसरीकडे राम तुळशीची माळ परिधान केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सात्विक भावना जागृत होते. कर्तव्यपूर्तीचे भान राहते. तुळशीची माळ घालण्याचे फायदे. एक. तुळशीची माळ परिधान केल्याने मन शांत होते आणि आत्मा शुद्ध होतो.
दोन. ही माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते, चैतन्य वाढते, पचनशक्ती, ताप, सर्दी, डोकेदुखी, त्वचेचा संसर्ग, मेंदूच्या आजार आणि गॅसशी संबंधित अनेक समस्या, आजारांमध्ये आराम मिळतो. तसेच संसर्गामुळे होणाऱ्या आजारांपासून संरक्षण होते. तीन. तुळशी ही एक संजीवनी आहे. तिच्या रोजच्या वापरामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, पचनशक्ती वाढते. तो गळ्यामध्ये तुळशीची माळा परिधान केल्याने विद्युत तरंगांचे उत्सर्जन होते, जे रक्तप्रवाही ठेवण्यात अडथळा येऊ देत नाही. या व्यतिरिक्त तुळशी हिवताप आणि अनेक प्रकारच्या तापामध्ये खूप फायदेशीर आहे. चार. तुळशीची माळ परिधान केल्यास मानसिक शांती मिळते. गळ्याभोवती परिधान केल्याने अत्यावश्यक ॲक्युप्रेशर पॉइंट्सवर दबाव आणला जातो व मानसिक ताणतणाव कमी होतो. स्मरणशक्ती वाढवण्यात देखील तुळशी माळेची मदत होते. तुळशी माळेत रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याची ताकद आहे. पाच. कावीळ झाली असता तुळशीचा हार घालणे आरोग्यासाठी चांगले मानले जाते. एवढेच काय तर कोणत्याही प्रकारच्या तापावर तुळशीचा काढा रामबाण उपाय ठरतो. तर अशी ही बहुगुणी तुळशीची माळ चतुर्मासात किंवा आषाढी वारीच्या निमित्ताने घालणार असाल तर तिचे पावित्र्यही अवश्य जपा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.